बघू शकता मित्रांनो, राजूर येथे शेळ्यांचा खूप मोठा बाजार भरतो रविवारी. शेळ्यांचा पण बाजार असतो मित्रांनो प्रत्येक रविवारी राजूर येथे. बैल बाजाराच्या शेजारीच हा बाजार भरतो मित्रांनो खूप मोठा शेळ्यांचा. बघू शकता आता. काय सांगतो बोकड्याचे? 23,000. बघू शकता मित्रांनो बोकड्यांची किमती. किती महिन्याचे असं नाही आता?
हे तरी 8-8 महिने जास्त ना.
8-8 महिन्याचे. बघू शकता मित्रांनो, 8-8 महिन्याचे बोकडे दोन्ही पण. 23,000 सांगताय त्यांची किंमत. बघू शकता. व्यापारी असते मित्रांनो, व्यापारी दावण असते त्या बकऱ्यांची. सगळ्या तुमच्या काय बाबा या?
हो ना.
किती आणले आज बकऱ्या?
नेले पाच सहा आहे.
5-6 आहे का?
काय?
बघू शकता ना मित्रांनो बकऱ्या. काय किमतीचे बाबा आता बकऱ्या सरासरी?
ते मागू राहिले 10 ना 11 ना.
एक एक का? एक खाली का गाभण आहे काही?
गाभण.
गाभण आहे का? बकऱ्यांची किंमत बघू शकता मित्रांनो राजूर बाजारातली. 10-11 हजाराची एक बकरी आहे मित्रांनो.
चांगला घे नाही मात्र आलं मग त्याच्यात.
अरे बाबा टोपी गिपी घालू नये बाबा.
कोण फुटी काढून राहिला भाऊ? कुठने तर बाबा काय नेता का तीन बोकडी आली.
तुमच्या काय बकऱ्या किती आहे? 20 आहे का? व्यापार करता का कंटिन्यू? प्रत्येक रविवारी येता का?
हा.
बघू शकता मित्रांनो बकऱ्यांचे व्यापारी आहे, प्रत्येक रविवारी येतात. कुठलचे म्हणलं?
लक्ष्मण नगर.
लक्ष्मण नगर. काय नाव आहे आपलं?
नितेश राठोड.
नितेश राठोड. बकऱ्यांचे व्यापारी मित्रांनो. गाभण आहे का खाली बकऱ्या आता?
हे दोन्ही गाव नाही.
गाभण आहे का? किती किती महिन्याची गाभण असते ना?
हे लगे 8-15 दिवसात
8-15 दिवसात जमतन का? वावत काही सोडलं नाही त्यानं आणखीन.
सोडले.
बघू शकता मित्रांनो, गाभण बकरी वावा सोडलेला आहे. किती वेळ येताचे असं नाही? किती वेळ येताचे?
चौथे.
चौथ्या चौथ्या वेताचे बकऱ्या आहे मित्रांनो.
हा, ही तिसऱ्या नाही.
हे जात कोणती? गावरानच आहे का आपली?
गावरान गावरान.
गावरानच आहे का? गावरानच जात असते का आपल्याकडं?
हा.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा. बोकड्या घ्यायचा का द्यायला?
हा, दोन्ही बोकडे 11 11.
11,000 सांगताय दोन्हीचे.
हा, हो ना. तुम्ही सांगा ना.
पाहिले का?
एक मागू राहिलं, दोन मागू राहिलं.
दोनच्या सौदा चालेल.
अरे मामा, एक एक मागते हो, चार चार ला कशाला येडीच रूप घेता.
एक एक पिल्लेच ते पैसे खिशात घाल. ते कवळे पिल्ले नाही ते.
किती किती महिन्याचे असं नाही बोकडे?
हे अडीच अडीच तीन तीन महिन्याचे.
अडीच अडीच तीन तीन महिन्याचे.
ज्याच्या खाली असे दोन बकरे खालचे पिल्ले देणार नाही तुला, ते मोकळे का असे तसे घेणे तुला.
हे बकरे खाल्ले थोडी.
मग आता बकरीच्याच माईचे
मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
आपला 93
त्या ह्या बंड बकरी ती
93 22
22 34
आज देतेच ना मग.
34
आता एवढं झालं आपली बारीक
51
51
देते का?
54.
54 मोबाईल नंबर मित्रांनो व्यापाऱ्याच्या. यांच्याकडे कंटिन्यू चांगल्या जातीच्या बकऱ्या मिळतात.
त्याच्यामध्ये हिसाबात बसतो.
पाठी नाही लागत ते.
खरेदी करण्यासाठी चांगले मित्रांनो यांच्याकडे बकऱ्या, योग्य दरात बकऱ्या मिळतात मित्रांनो यांच्याकडे. ती का बने का
तीन पाठ बोकडे.
ही का तिचे?
हा.
बघू शकता मित्रांनो, बकरे एकदम चांगल्या क्वालिटीचे बकरे मित्रांनो. बोकड्या घे दोन्ही पण.
पाठ बोकड, पाठ बोकड.
पाट बोकडे का?
ते तीन बोकडे एक बांडी घरी.
त्या भांडी घाली का?
किती बोकडे?
तीन देईल एक दिना बोकडेचे.
तीन दे रे सगळे बोकडे तिने सोडून देऊन तुझ्या समोर सगळं सोडून दे ना. ते हलती का
70 भाई.
पैसाच पैसा आहे मग आता.
एक एक सोड तुला पाहून लहान बाग येतो.
तीन बोकडे मित्रांनो. गाय बघू शकता बकरीचा.
अरे दोन लागते, दोन लागते, दोन बारीक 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 लागते हो.
तीन आहे पण तब्येत चांगली आहे यांची. बकरी दुधाला चांगली आहे की नाही?
मग कुठली तुम्ही?
बकरी खाली लावायचे.
आता किंमत किती सांगता याची?
26,000 सांगतो.
26,000.
हा,
आणि तिची
म्हणजे 18,000.
18,000. ही मोठी आहे ना?
हा,
की बाहेरून खरेदी करेल का घरची आपली खरेदी का?
खरेदी खरेदी.
हो का? खरेदी करता मित्रांनो बाहेरची. आपलं घेणं विक्री खरेदी विक्री चालूच राहते आहे की नाही?
हा, चालेल, कंटिन्यू.
कंटिन्यू.
ए फायनल किती होईना आता हिचे?
तुझे फायनल 22,000.
22,000. किती पिल्ले देईन हे आता एक अंदाज?
तीन तीन.
3 पिल्ले.
हा, कंटिन्यू तीन तीन.
हो का? हे बाकीचे बोकडे विक्रीला आहे का?
हा.
हे बोकडेच आहे पूर्ण.
हा.
त्यांची काय किंमत पलीकडची?
पलीकडे 10,000 दोन्हीचे.
दोन्हीचे 10,000. आणि ह्या दोन्हीचे 11.
11.
किती किती महिन्याचे असेल आता हे चारी पण?
ते 4.5-4 महिन्यात असत.
4.5-4 महिन्याचे. ही बकरी खाली आहे का?
नाही, हिला तीन बोकडे.
3 बोकडे हे तिचेच आहे काय मग?
हा.
3 बोकडे मित्रांनो या बकरी खाली बघू शकता. चांगल्या क्वालिटीची बकऱ्या आहे मित्रांनो यांच्या धावणीला. आता ही बकरी दूध किती देईन अंदाजी?
1.5 लिटर.
1.5 लिटर.
हा, दोन्ही बी 1.5-1.5 लिटर येतात त्याच्या बकऱ्यात पाय.
दोन्ही बी 1.5-1.5 लिटरच्या.
हा, बकरालाही भारी आहे ना त्याच्या खाली.
हा, बकऱ्याची तब्येत एकदम चांगली.
हा. 13,000 लागेल. 13.
काय आहे दोन्हीचे का तिन्हीचे का?
तीन.
किती मागितले तिन्ही?
11.
11 मध्ये मागितले का?
हा.
तुम्ही किती सांगितले?
चल 13.
13,000 सांगितले फायनल.
हा, 12 पर्यंत देऊन टाकू पण.
12 पर्यंत का? खरेदी करायचं असेल मित्रांनो तर यांना संपर्क करू शकता. परत एकदा मोबाईल नंबर सांगा आपला.
93 22 34 51 54.
93 22 34 51 54.
कुडालचे हो?
आपल्या भाई आहे दोन्ही शेतकरी का व्यापारी आपण?
शेतकरी.
शेतकरी का? घरचे आहे ना? गाभण आहे घ्या दोन्ही बी.
हा, गावांनी.
किती किती महिन्याचे गाभण आहे?
ते आता लेटले 15 दिवस होते, 20 दिवस, 20 दिवस झाले त्याला, 20 दिवसाच्या आत.
20 दिवसात जनधनात का?
हा, त्याच्या आत.
20 दिवस सांगताय मित्रांनो जनधन ते. काय किंमत सांगतो त्यांची?
ही दोन्हीची 31.
31,000
हा, दोन्हीची. आमचे सांगायचे ते कमी जास्त येऊन जाईल नंतर.
फायनल. तरी पण याच्या खाली द्यायची नाही बाबा. फायनल किती सांगता?
फायनल 30, 29.
30,000, 29,000 का? मोबाईल नंबर सांगतो सर.
80 80 09 16 20.
80 80 09 16 20.
16 20.
शेतकऱ्याच्या बकऱ्या मित्रांनो या खात्रीच्या, आवडल्यास संपर्क करू शकता.
कुडलचे हो? व्यापारी आहे का? कुडलचे कोणते व्यापारी?
शेतकरी शेतकरी व्यापारी.
हे शेतकऱ्याचे आहे पूर्ण.
कोण?
कुडलचे शेतकरी?
मी काय
हे शेतकरी मित्रांनो. कोणत्या गावचे म्हटलं आपण?
हसनाबाद,
हसनाबादचे आहे का? कोणत्या जातीचे आता हे बोकड?
तोतापुरी.
कोतापुरी. कोतापुरी जातीचे बोकडे आहे मित्रांनो. मोबाईल नंबर सांगा एकदा आपला.
9284 6212 68.
9284 6212 68. किती विक्रीला आणलेले आहे आज?
हा,
पाट बोकड किती आहे?
म्हणजे बोकडे 3 आहे आणि बाकी 7 बकरे आहे.
हो का? शेळी पालन आहे मित्रांनो त्यांचं. घरी किती आहे आता सध्या आपल्या याच्यावर फार्मवर?
8-9 परत.
8-9 आहे का? काय नाव आहे आपल्या फार्मचं?
फार्मचं नाव दिलेलं नाही अजून फार्मला.
नाही का?
साळवे फार्म म्हणून आहे.
साळवे फार्म म्हणून.
साळवे साळवे.
साळवे का? फार्म आहे मित्रांनो, शेळी फार्म आहे त्यांच्याकडं. आता हे बोकड काय किमतीची सरासरी?
30-35 हजार.
30-35 हजार एकाचे. कोणत्या कोणत्या जातीचे आहे आपल्याकडे बकऱ्या?
राजस्थानी आणि काश्मीरी.
राजस्थानी, काश्मीरी. वातावरण सूट होतं का बरं का आपल्याकडं त्यांच्या?
नाही, इकडे नाही होतं.
नाही होत सूट, नाही का?
ये दे दो ना यार.
बघू शकता मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात बकऱ्या येतात त्या बाजारामध्ये विक्रीसाठी.